ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पालपेणे प्रीमियर लीग पर्व पाच उत्साहात. गुहागर तालुक्यातील पालपेणे गावातील नावाजलेली पालपेणे प्रीमियर लीग पर्व पाच उत्साहात पार पडली.
गुहागर तालुक्याचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे यांनी उपस्थित राहून पालपेणे खेळाचा आनंद घेतला. या स्पर्धेचे खास आकर्षण म्हणजे श्री खेमवरदान देवीच्या मांगल्याचे प्रतीक असणारा देवीच्या नावाचा चांदीचा फिरता चषक, जो दरवर्षी विजेत्या संघाच्या घरी विराजमान होतो आणि स्पर्धेच्या आदल्या दिवशी ग्रामदेवता मंदिरात मोठ्या जल्लोषात आणला जातो. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे मैदानाला नारळ वाढवून ग्रामदेवतेची आणि चांदीच्या चषकाची पूजा अर्चा करून देवीच्या दरबारातून क्रीडा ज्योत घेऊन पारंपरिक वाद्य वाजत बैलगाडीतून चांदीचा फिरता चषक मैदानात आणला जातो. या स्पर्धेचे वेगळेपण म्हणजे दरवर्षी महापुरुष यांच्या नावाने चषकाला नाव दिले जाते. यावर्षी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचे चषक होता. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.